महाराष्ट्रातील राजकारणात झालेल्या बंडखोऱ्या, पक्षात झालेली बंडखोरी आणि पडलेल्या फूट हे सगळ्या महाराष्ट्रानं पाहिले. राष्ट्रवादीतील अजित पवार यांचं बंड असेल किंवा एकनाथ शिंदे यांचं शिवसेनेतील बंड असेल, साऱ्या महाराष्ट्राने पाहिलं आहे. या बंडखोरीनंतर महायुतीला फटका बसेल असं वाटत असतानाच मात्र महाराष्ट्रातील जनतेने महायुतीला स्वीकारलं. महायुतीची सत्ता आली. आता खऱ्या गमती, राजकारणातील बंडखोरी आणि इतर सगळ्या गोष्टी यापुढे होणार आहेत. अहिल्यानगर जिल्ह्याचा विचार केला तर अनेक मातब्बर नेते पक्षबदल करतील असं चित्र दिसतंय. जिल्ह्यातील अनेक दिग्गज, मग त्यात अगदी आमदार satyajeettambe असतील किंवा sandeshkarle असतील, अगदी खासदार nileshlanke असतील किंवा ठाकरेंचे खास एकनिष्ठ समजले जाणारे दिग्गज नेते असतील, अनेक दिग्गज पक्ष बदल करण्याच्या मार्गावर आहेत. आमदार sangramjagtap यांचं बदललेलं कट्टर हिंदुत्ववादी रूप पाहता ते देखील लवकरच भाजपवासी होतील अशाही चर्चा रंगत आहेत. नगरच्या राजकारणात काय होऊ शकतं? कोण कोण पक्ष बदलण्याच्या तयारीत आहे? कसं असेल नगरचं राजकारण? पाहूयात सविस्तर. नमस्कार, मी विजय गोबरे, तुम्ही पाहता charchahonarach हे युट्यूब चॅनल. मित्रांनो, अहिल्यानगरमधील दिग्गज नेते पक्ष बदल करतील याच्या चर्चा सुरू आहे. त्या चर्चेत पहिला क्रमांक येतो तो म्हणजे sandeshkarle यांचा. ते ठाकरेंचे एकनिष्ठ समजले जातात. ते जिल्हा परिषदेचे सदस्य देखील आहेत आणि आमदारकीला अपक्ष उभे राहिले होते. त्यांच्या रक्तात शिवसेने भिनलेला आहे. राज्यातील एकंदरीत सत्ता आणि एकनाथ शिंदे यांचं सत्तेतील स्थान, जेणेकरून आगामी काळात लागणारा निधी किंवा इतर कामे मार्गी लागतील, त्यामुळे sandeshkarle हे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत जाण्याच्या मार्गावर आहेत अशा चर्चा जवळच्याच कार्यकर्त्यात रंगलेल्या आहेत. अगदी कालचं त्यांचं स्टेटस जर पाहिलं तर त्यांच्या व्हॉट्सअप स्टेटसला धर्मवीर आनंद दिघे साहेब यांचा फोटो होता. आता त्यांचा फोटो ठाकरेंच्या कार्यकर्त्यांना ठेवणं काही गैर नाही, पण या आधी कधीच नाही आणि अचानक त्यांचा फोटो स्टेटसला येतो यावरून नक्कीच परिवर्तनाची चाल ते खेळू शकतात असं म्हटलं जातं. असंच काहीसं नगर शहरातील ठाकरेंच्या एकनिष्ठ असलेल्या नगरसेवकांचं, संभाजी कदम असतील, बाळासाहेब बोराटे असतील, यासारखे काही नगरसेवक शिंदेच्या भेटीला जाऊन आले. त्यामुळे नगर शहरात देखील अनेक पक्षबदल होतील हे देखील खरं आहे असं म्हणावं लागेल. त्यातच आणखी एक राजकीय चर्चेत नाव असतं ते म्हणजे काँग्रेसचे किरण काळे यांचं. आता आगामी काळात ते देखील पक्षबदल करत दमदार राजकीय एंट्री करतील आणि सत्ताधाऱ्यांना हैराण करतील असं म्हटलं जात आहे. आता आणखी एक मोठा पक्षबदलाचा धक्का बसणार आहे तो म्हणजे श्रीगोंद्यात. श्रीगोंद्यामध्ये दत्तात्रय पानसरे यांच्या दत्तकृपा कॉलेजमध्ये एक बैठक झाली. या बैठकीत श्रीगोंद्यातील शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस, उद्धव सेना पक्षातील मोठे नेते अजित पवार यांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करणार आहे असं ठरलंय.
येत्या 8 दिवसात अनेक धक्के श्रीगोंद्यात बसतील असं चित्र आहे. मित्रांनो, आता ज्या पक्षबदलाच्या चर्चा आहेत त्यात आणखी 3 नावं देखील आहेत. या चर्चेत आमदार sangramjagtap, आमदार satyajeettambe, खासदार nileshlanke यांचेही नाव लोकांच्या चर्चेत आहे. sangramjagtap हे अजित पवार गटाचे आमदार. अजित पवारांनी अगदी नुकतंच जाहीर केलं होतं की आम्ही महायुतीसोबत असलो तरी आमची भूमिका ही शाहू फुले आंबेडकर यांच्या विचारधारेची आहे. असं असलं तरी आमदार sangramjagtap यांनी अगदी कट्टर हिंदुत्वाची भूमिका घेतली आहे. विशेष म्हणजे त्यांनी ही भूमिका केवळ आपल्याच मतदारसंघापुरती अर्थात नगर शहरापुरती मर्यादित ठेवलेली नाही. त्यांनी अगदी जिल्ह्यात लक्ष घालायला सुरुवात केली. सिद्धटेकमध्ये त्यांनी मंदिराच्या परिसरातील एक थडगी हटवल्याची घटना ताजी आहे. त्यातच त्यांनी शिर्डी येथील एका दर्ग्याबाबत देखील विधान केलेलं आहे. तसंच मध्यंतरी त्यांनी RSSच्या मुख्य कार्यालयाला भेट देत त्यांचं कार्य आणि विचार प्रणाली समजून घेणार असल्याचं वक्तव्य केलं होतं. एकंदरीतच त्यांची ही भूमिका अजित पवारांच्या विचाराशी मिळती जुळती दिसत नाही, ही भाजपच्या विचारधारेशी मिळती जुळती झाली आहे असं म्हटलं जाऊ लागलंय. सध्या केंद्रात आणि राज्यात भाजपची सत्ता आहे. आगामी काळात भाजप आणखी पॉवरफुल बनेल असं म्हटलं जात आहे. त्यामुळे आगामी काळाची पावले ओळखून जगताप सध्या राजकीय चाल खेळतायत असं लोक म्हणतात. म्हणजेच ते आगामी काळात भाजपमध्ये जाऊ शकतील असं चर्चेत आहे. परंतु आमदार sangramjagtap असं काही करतील असं वाटत नाही. ते अजित पवार यांच्याशीच एकनिष्ठ राहतील, अर्थात राष्ट्रवादीतच राहतील यात शंका नाही. पक्षबदल करू शकतील असं आणखी एक नाव चर्चेत येतं, ते म्हणजे आमदार satyajeettambe. त्यांची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी असणारी जवळीकता सर्व काही सांगून जाते. माझं स्वतंत्र असं संस्थान आहे, मी माझा स्वतंत्र आहे असं जरी तांबे म्हणत असले तरी एकंदरीत भाजपची सत्ता आणि इतर गोष्टी पाहता ते भाजपवासी होतील किंवा भाजपचे निकटवर्ती होतील असं म्हटलं जातं. कारण थोरात विखे यांचं राजकीय शत्रुत्व असलं तर तांबे यांनी विखेंवर आणि विखेंनी तांबेवर कधी टीकाचं सोडलेलं पाहिले गेलेलं नाही. त्यामुळे ते सूर जोडू शकतात असं म्हटलं जातं. त्यातच तांबे यांनी एका माजी आमदारांना तुम्ही देवा इतकाच देवा भाऊवर विश्वास ठेवला असता तर आमदार झाला असता असाही सल्ला एका भर कार्यक्रमात दिलेला होता. त्यामुळे तांबे यांचा पक्षबदल झाल्यास फार मोठा आश्चर्याचा धक्का नसेल. आता त्यांच्या भाजपशी जवळीकता साधण्यामागे पक्षबदलापेक्षा दुसरं एक कारण असावं, ते म्हणजे थोरात तांबे यांच्या असणाऱ्या संस्था, कारखाने, संघटना आदी व्यवस्थित चालाव्यात. आणि दुसरं म्हणजे नवीन आमदार जे आहेत अमोल खताळ यांना थोडंसं संस्थेत किंवा कारखानदारीत लक्ष घालण्यापासून दूर ठेवण्याचा प्रयत्न करणं. मित्रांनो, या यादीमध्ये लोकांच्या चर्चेत कधीमधी खासदार nileshlanke यांचे नाव येतं. राज्यात महायुतीची सत्ता आणि जिल्ह्यात विखे पाटील हे पालकमंत्री झाले, त्यामुळे त्यांच्याकडं राजाश्रयाशिवाय पर्याय नाही असं म्हटलं जातंय. त्यामुळे बऱ्याचदा खासदार लंके हे देखील एकतर अजित पवार गटात नाहीतर थेट भाजपात जातील.
कारण देवेंद्र फडणवीस यांच्याशी देखील त्यांची चांगली मैत्री आहे असं म्हटलं जातं. त्यामुळे मित्रांनो, आगामी काही महिन्यात हे सगळे धक्के देणारे पक्षबदल दिसतील असं चर्चा आहेत. कारण शेवटी ज्याची सत्ता आहे आणि ज्यातून विकास कामे होतील, निधी मिळेल आणि स्वतःचे अस्तित्व टिकून राहील याच ठिकाणी नेते मंडळी जात असतात, हा देखील इतिहास आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, कोणता नेता पक्षबदल करू शकतो, कोण कोणत्या पक्षात जाऊ शकतो? तुमचाही अंदाज कमेंटमध्ये व्यक्त करा, जेणेकरून आपल्या प्रेक्षकांना आणखी राजकीय अंदाज येईल. पुन्हा भेटूयात नवीन विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.